काय पाहिजे? एकच ध्येय विद्यार्थी विकासाखाली आमचा महाराष्ट्र देशात शैक्षणिकदृष्ट्या पहिला आला पाहिजे. आणि प्रेरणा मोटो काय आहे? तर युपीएससी मध्ये किंबहुना देश पातळीवर जेवढ्या परीक्षा होतात तेवढ्या परीक्षेमध्ये आमचा यशाचा पन्नास टक्के वाटेकर एका महाराष्ट्र राहिला पाहिजे. रक्त खवळून उठेल का नाही? उठला पाहिजे सर्वांचं. सिस्टीम जर एवढ्या क्षितिजाच्या पलीकडचे स्वप्न दाखवत असेल, नक्कीच यशाला शॉर्टकट नाही. आताच पालकांनी खूप छान मनोगत केलं आणि सरांनी खूप छानपैकी मनोगत केलं. खरा यश असं आपल्याला वर्तमान वर्तमान काळ असा प्रयत्नामध्ये दाखवायचा आहे की भविष्यामध्ये ब्राईट फ्युचरच असणार आहे. म्हणून मुलांना आम्ही इतकं त्या ठिकाणी उपलब्ध करतोय. तुम्ही आज अभ्यासत असाल, वर्षभर आमची तळमळ, मेहनत, चिकाटी ही मुलं नक्की तुमची आहेत, तुमची संपत्ती आहे, पण ती आमच्या राष्ट्राची पण संपत्ती आहे, देशाची पण आहे, ध्येय अकॅडमीची पण आहे. म्हणून सर्वांनी मिळून काम करायचं. तुम्हाला इतर परीक्षा आणि या परीक्षेमध्ये जमीन आसमानचा फरक दिसेल. तुम्ही डायरेक्ट कॉल करू शकता सिस्टीमच्या कुठल्याही व्यक्तीला, करू शकता का नाही? पालकांना माहिती आहे, रात्री बारा वाजता पण कॉल तुमचा उचलला जातो. सकाळी सातला ऑफिस चालू होणार, रात्री बारा पर्यंत चालणार आणि राज्यामध्ये I S O मानांकन मिळणार. एक नव्हे पाच I S O मानांकन आहे. देशामधलं एक असं व्यासपीठ आहे, अशी ही परीक्षा आहे की त्याला पाया पाच I S O मानांकन, ते बी इंटरनॅशनल लेवलचा, त्याच्याबद्दलही टाळ्या झाल्या पाहिजेत, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला खूप मोठ्या लेवलला देशा पातळीवर ज्या काय परीक्षा होत त्यामध्ये यश मिळवला हे उपयोगी पडणार आहे. नुसतं मुलांना दररोज जर भाकरी भाजी दिली आणि आपण म्हणलं त्याला रेसमध्ये पळवते, चालेल का? त्याला सकस आहार द्यावा लागतो, दररोज वेगवेगळा द्यावा लागतो. तसं Dhyeya academy online class, digital app, उद्बोधन वर्ग, स्पेशल क्लास, तज्ज्ञांचे क्लास, वेगवेगळे गणिताचे काही प्रोग्राम तुम्ही वर्षभर पाहत असाल, कुठलाही चार्ज नाही. मुलाला शंभर परीक्षेला बसवण्याची काहीच गरज नाहीये. मुलाला खूप दबाव, अभ्यासक्रम सर्वात एक असतो. फक्त मुलाला ज्या ठिकाणी बसवा, मुलांचं फ्युचर ब्राईट होऊ शकतं. तुमच्या मुलाशी तात्पुरतं कोणी कनेक्ट नकोय मला. आमचं स्वप्न आहे मॅडम, वयाच्या सहा वर्षापासून एकवीस वर्षापर्यंत कनेक्ट राहणं, कारण एकवीसव्या वर्षी वरती त्या पद्धतीने त्याला भेटली पाहिजे, ते पद त्याला भेटलं पाहिजे. म्हणून अभिमानाची गोष्ट नवीन वर्षामध्ये काय केलं त्यासाठी येतो. आता तुम्हाला सर्व वर्षभर माहित आहे, नवीन वर्षामध्ये दोन हजार पंचवीसला परीक्षा होणार आहे पहिली तुमच्यासाठी, हा मुलांसाठी. मुलांना ऐका, दुसरी परीक्षा दोन हजार सव्वीसला होणार आहे आणि तिसरी परीक्षा दोन हजार सत्तावीसला होणार आहे. आणि ह्या तिन्ही परीक्षेमध्ये टॉप येणारी हंड्रेड मुलं जे ध्येय अकॅडमीचं इंटरनॅशनल स्कूल दोन हजार सत्तावीसला चालू होणार आहे, त्यातले पहिले टॉप हंड्रेड मुलं त्या सिस्टीममध्ये काय होणार आहे, मोफत प्रवेश घेणार आहे. आणि त्यांना एकवीस वयाच्या एकवीस वर्षापर्यंत पूर्ण व्ही I P नव्हे तर इंटरनॅशनल शिक्षण त्या ठिकाणी दिले जाणार आहे. त्यासाठी मुलांच्या पाठीशी तुम्ही तीन वर्ष चांगली मेहनत करा. आता तुम्ही म्हणाल ह्या मुलांना शंभरच मुलांना प्रवेश आहे का? नाही, तीन वर्षांनी पुन्हा परीक्षा होणार आहे, ज्यांना संधी नाही भेटली त्यांना. जी मुलं आता पहिलीत आहे ती तिसरीत येणार आहे, त्यानंतर सहावीत संधी आहे, त्यानंतर नववी संधी आहे. आणि हा प्रोजेक्ट वयाच्या एकवीस वर्षापर्यंत चालणार आहे. आम्ही सहा हजार मुलं दत्तक घेऊन महाराष्ट्रातले टॉप सहा हजार, सहा हजार विद्यार्थी घेऊन त्याला आयुष्यातल्या अशा कलाटणीवर नेणार आहे, त्याचा अंदाज तुम्ही मी बांधू शकत नाही. सिस्टीमचे बहात्तर प्रोजेक्ट आहेत. कुठलाही रुपया तुमच्याकडून नको आम्हाला, तुमचं काही नको आम्हाला, फक्त या मुलांच्या पाठीशी तुम्ही उभे राहा, त्यांना एक फ्युचर चांगलं करण्याची संधी द्या. कारण नवोदयची परीक्षाला शिक्षक मंडळी आहेत, नवोदयच्या परीक्षेसाठी किती रात्रंदिवस झटतो, कितवीपर्यंत परीक्षा असते, बारावीपर्यंत असते, बरोबर नाही? बारावीपर्यंत त्याला मोफत आहे. मी सांगतो वयाच्या एकवीसव्या वर्षी होईल आणि माझा मुलगा पहिलीतला हा दहावीला जातो, तो युपीएससी क्रॅक करू शकतो, एवढा टार्गेट घेऊन आम्ही या ठिकाणी चाललोय. या ठिकाणी एवढं काम करत असताना आमच्याकडून थोडंफार काही राहत असेल, हा परिवार म्हणून काम करतो, नक्कीच चुकातूनच माणूस शिकतो. आमच्याही चुका होत असतील, मुलांच्या होत असतील, सिस्टीमकडून होत असेल, निश्चितपणे त्यामध्ये बदल करू. चुकीला कुठे काय माफी नाही असं आहे का, किंवा चूक झाली म्हणून लोकांना संधी नाही का? हे काम करत असताना परिवारातून, शाळेकडून सिस्टीम परीक्षा घेताना थोडीफार काय झाली असेल तर त्यामध्ये सुधारणा करूया. येणाऱ्या काळामध्ये आपला एक जुलैला नवीन प्रोजेक्ट चालू होतोय. आमचं स्वप्न मॅडम युपीएससीचं आणि पन्नास टक्के यशाचा वाटेकरी, जिथं आमच्या सातशे मुलात दहा मुलं पण राज्याची लागणार नाही. आणि आमचं स्वप्न काय, साडे सातशे असेल तर साडेतीनशे आमचे पाहिजे, छोटं स्वप्न आहे का? मग आम्ही वेगवेगळे प्रोजेक्ट राबवले. आता प्रोजेक्ट एक तारखेला येतोय. तुमच्या जे काही वर्गातला क्रमिक अभ्यासक्रम आहे, अध्ययन निष्पत्ती, मूलभूत क्षमता याच्यावर मजबूत करण्यासाठी आम्ही तोही प्रोजेक्ट लॉन्च करतोय. आम्हाला कुठल्या बाबतीत कितीही त्रास झाला आणि कितीही खर्च झाला, जे टार्गेट पंचवीस वर्षाचं आहे ना त्यातले दहा वर्ष तर बेसलाच गेले, पण त्याचा आगाज जो असेल सुरुवात जी होणार आहे दोन हजार तीस पासून चालू होणार आहे. आपल्या सिस्टीमची मुलं आता पंधरा वर्षाची, चौदा वर्षाची, अठरा वर्षाची चालले तर आणि दोन हजार तीसला तुम्हाला युपीएससीचा निकाल असेल, खरंच तो एक उत्तुंग असं यश मिळवणार असणार आहे आणि त्याचे हजारो हात, लाखो हात त्या ठिकाणी सिस्टीमचे असणार आहेत. ते स्वप्न पाहण्यासाठी या ठिकाणी थांबलेलो आहे. खरं तर तुम्हाला या ठिकाणी मी खूप धन्यवाद देतो. असंच आमच्यावर ट्रस्ट ठेवा. ज्या गोष्टी तुम्हाला वाटतात त्या ऑनलाईन पद्धतीनं, ईमेलद्वारे, व्हॉट्सअपद्वारे, प्रत्यक्ष कॉल करून जे जे सजेशन, कारण आपली दह्य अकॅडमी महाराष्ट्राच्या दह्याला गुंतलेली अकॅडमी म्हणून प्रसिद्ध आहे. नावातच दह्य आहे मॅडम आमच्या सिस्टीममध्ये, परीक्षेतच विनर आहे. म्हणून तुम्हाला ह्या प्लॅटफॉर्मवर विनर व्हायला कोणी रोखणार नाही. फक्त तुम्ही पाठीशी राहा, काय सूचना असतील तर आम्हाला सांगत चला आणि येणाऱ्या काळातील सर्व प्रोजेक्टला मुलांना संधी द्या. या ठिकाणी तुमचे काय सहकार्य केलं त्याबद्दल सिस्टीमचं मी खूप आपलं खूप सिस्टीमच्या वतीने खूप खूप धन्यवाद म्हणतो. खरं तर आम्हाला हे सर्व आदर्श मंडळी आमच्या उपलब्ध करून या ठिकाणी आले. खरं तर बहुमूल्य वेळ आमच्या मुलांसाठी दिलाय, यांचंही मी या ठिकाणी गोड कौतुक करतो. त्यांना वेगवेगळ्या ह्या गोष्टीला पुरस्कृत केलंय, त्यांचंही अभिनंदन करतो. जे मुलं आता जिल्हा आणि केंद्रावाले मला ते राज्यावर पाहिजे पुढल्या वर्षी, आणि हा हॉल जिल्ह्याचा तीन चार तालुके आले नाहीत, रुसलेत ते, काय म्हणतायत आमच्या इकडे कार्यक्रम पाहिजे, आमची मुलं सिटीमधले भरपूर आहेत, पण सर्वांच्या विचारानं हा मध्यवर्ती घेतलाय. निश्चितपणे ह्याच्यापेक्षा दहा पटीनं मोठा हॉल या ठिकाणी आपण उपलब्ध करून मोठा कार्यक्रम पुढच्या वर्षी घ्यावा, असे मुलांची त्या ठिकाणी पालकांनी साथ देऊन यश मिळवावं. खरं तर आज सरांनी हे सर्व उपलब्ध केले म्हणून ह्या कार्यक्रमाच्या यशाचे आपण साक्षीदार आहोत. असंच सहकार्य आपल्या महाराष्ट्रातून लाभतं. खरं त्यांचाही धन्यवाद, अधिकाऱ्यांचा धन्यवाद, आपलं तर खूप खूप धन्यवाद. येणाऱ्या प्रोजेक्टमध्ये तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद शेंडगे सर. शेंडगे सरांनी आताच सांगितलं, राज्यस्तरीय गुणवत्ता यादीमध्ये सर्वाधिक तीस पस्तीस मुलं फक्त सोलापूरचे आहेत. आणि त्यात अजून एक सांगतो गोष्ट, तीस ते पस्तीस मुलापैकी पंधरा ते सोळा फक्त आमच्या पंढरपूरचे आहेत. या जास्तीत जास्तीत जास्त विद्यार्थी आमच्या पंढरपूरचे आहेत. म्हणजे या पंढरपूरमध्ये एवढी गुणवत्ता आहे हे सिद्ध होतंय. आणि याच्यानंतर आता यावेळेस हा छोटेखानी झाला, पण यापुढेही आपल्याला मोठ्या स्वरूपात आज काय पन्नास टक्के आले, नंतरच्या वेळेस पुढच्या वर्षी जास्तीत जास्त शंभर टक्के आमचा पंढरपूर तालुका राज्यस्तरावर येईल याचा प्रयत्न मी करेन, याची ग्वाही देतो. यानंतर विद्यार्थी मध्ये कोणी मनोगत व्यक्त करणार आहे का? त्यांनी नाव द्यावं. बरं, असू द्या, ज्यांना करायचं आहे त्यांनी माझ्याकडे नाव द्यावं. याच्यानंतर आता आपल्या जिल्हास्तरीयमध्ये इयत्ता चौथी तनिष्का नवनाथ टकले आली आहे ना? झाला का? पुढं आली होती का? कुठं आहे? हा, या इकडे या. एक पण मिनिट नाही, एक एक टप्पा तपास जिल्हा ये थोडंच घेऊ आपण. आहे आहे आहे, थांबा, आमच्या बर. जिल्हास्तरीयचे बनसोडे आमे अनिल, बनसोडे अनिल मॅडमना विनंती करतो की त्यांना बक्षीस वितरण करावं.